नमस्कार मंडळी, Monali shivkar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तळलेला सुरण. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सुरण धुवून कापून घेतलेलं आहे, असे त्याचे काप तयार केलेले आहेत. कढीपत्ता, हळद, लसूण, आगरी कोळी मसाला, तांदळाचे पीठ, कोकमाचा आगळ, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरचं पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी सर्वप्रथम इथे सुरणाच्या कापांना अद्रक, लसूणची, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, आगळ आणि आपला मसाला, हळद, मीठ लावून घेणार आहे. हे बघा, इथे मी काप घेतलेले आहेत सुरणाचे, आगळ लावते. चवीनुसार मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, हळद, मसाला. आता हे सर्व असं लावून मी दहा ते पंधरा मिनिटं ठेवणार आहे, मग मी फ्राय करणार आहे. हे पहा, इथे मी सुरणांच्या कापांना अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट, मीठ, हळद, मसाला आणि आपला कोकमाचा आगळ लावून दहा ते पंधरा मिनिटं ठेवलेलं. आता मी हे तव्यात तेल गरम झालं की हे सुरणाचे काप तळून घेणार आहे. हे पहा, आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी सुरणाच्या कापांना आपलं जे मी तुम्हाला पीठ दाखवलेलं तांदळाचं ते लावणार आहे दोन्ही साईडने आणि तळणार आहे. गॅस थोडी कमी ठेवायची.
आणि हे ना थोडेसे एक पाच मिनटं ना झाकण द्यायचं आहे यांच्यावर. आता मी इथे आहे ना आपलं लसूण घेतलेलं ना एक एक पाकळी अशी टेचून टाकणार आहे. आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे वरून. आणि पुन्हा झाकण द्यायचं आहे. आता एका साईडने आपण पलटून घ्यायचे आहेत ते. आणि दोन्ही बाजूने चांगले शिजवून तळून घ्यायचे आहे. एक दहा मिनिटांनी आपण पाहू शकता सुरण छानपैकी शिजलेला आहे. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकते आणि दोन मिनिटांनी गॅस बंद करून घेते. अशा प्रकारे तयार आहे आपला तळलेला सुरण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.